गोकुळच्या पलीकडे वाहणारी यमुना नदी वरून शांत दिसत होती, पण तिच्या गाभाऱ्यात एक भयंकर संकट लपलेलं होतं. अनेक दिवसांपासून गावकरी त्या पाण्याकडे पाहायला घाबरत होते, कारण नदीच्या गर्भात वास करत होता कालिया नावाचा विषारी नाग. त्याच्या विषानं पाणी काळं पडलं होतं आणि त्याच्या रागानं गावातील जनावरं, माणसं सगळे भयभीत झाले होते. एका संध्याकाळी गोकुळच्या गोपांनी कृष्णाला हा प्रसंग सांगितला. त्यांच्या डोळ्यात भीती आणि आशा दोन्ही दिसत होते. कृष्णानं काहीही न बोलता फक्त हसून मान हलवली आणि नदीकडे निघाला. क्षणाचाही विलंब न करता त्यानं यमुनेत उडी घेतली. पाण्याचे थेंब हवेत उडाले. गावकरी नदीकिनारी थिजून उभे राहिले. सर्वांच्या नजरा त्या पाण्यात शोध घेऊ लागल्या. कृष्ण कुठे गेला? नदीच्या गाभाऱ्यात उतरल्यावर कृष्णासमोर अंधार पसरला. पाण्यातल्या खोल गुहेत एक प्रचंड काळा नाग फण फडकावत बसला होता. तोच कालिया. त्याच्या डोळ्यांत रागाचा ज्वालामुखी धगधगत होता, पण कृष्णाच्या नजरेत भीती नव्हती, फक्त शांतता आणि विजयाचा निर्धार होता. अचानक कालियानं प्रचंड वेगानं फण उगारून हल्ला केला. पाणी उधळलं, फेस हवेत उडाला, पण कृष्णानं त्या फणाला घट्ट पकडलं. क्षणभर नदी जणू रणांगण बनली. नागाच्या विषारी फटक्यांनी पाणी उकळत होतं, पण कृष्ण प्रत्येक वार चुकवत होता. आणि मग तो अद्भुत क्षण आला. कृष्ण जोरात उडी मारून थेट कालियाच्या मध्यफणावर उभा राहिला. त्याच्या अंगातून सोनेरी प्रभा पसरू लागली. आकाशातून ढग फाटले आणि सूर्यकिरणांनी नदी उजळून निघाली. यानंतर सुरू झाला कृष्णाचा नृत्य विजय. पावलांवर पाऊल, तालावर ताल, कालियाच्या प्रत्येक फणावर कृष्ण नाचू लागला. नदीचे पाणी त्या सोनेरी लहरींनी चमकू लागले. गावकरी मंत्रमुग्ध होऊन पाहत राहिले. शेवटी कालियाचे फण थकून खाली पडले. त्याच्या डोळ्यांत रागाऐवजी नम्रता दिसू लागली. कृष्णाने त्याच्याकडे पाहून हात पुढे केला. जा, आता शांत राहा. ही नदी सोडून समुद्रात जा. कालिया नम्रपणे मान खाली घालून नदी सोडून निघून गेला. कृष्ण किनाऱ्याकडे परतला. गावकरी, गोपाळ, गायी सगळ्यांनी त्याला वेढलं. आनंदाश्रू वाहत होते आणि आकाशात संधीप्रकाशाची सोनेरी चादर पसरली होती. गोकुळ पुन्हा निर्धास्त झालं, कारण त्यांच्याकडे होता त्यांचा रक्षक, त्यांचा प्रिय कृष्ण. अशाच पौराणिक व भक्तिपूर्ण कथा ऐकण्यासाठी चॅनलला लाईक व शेअर करा आणि श्रावणवेदिका चॅनलला सबस्क्राईब.